लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा.
उत्सवांचा राजा दीपोत्सव अर्थात दीपावली निमित्त माझ्या प्रिय नवापूरवासियांना व त्यांच्या कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या नवापूर नगरीत तेजाची, मांगल्याची आणि विकासाची भरभराट घेऊन येवो. सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य आणि भरभराटीची नवी पहाट घेऊन येवो. आपले जीवन प्रकाशाने उजळून जावो आणि यशाची नवी कवाडे खुली होवोत. हा दीपोत्सव आपल्या सर्वांसाठी आनंद आणि उत्साहाचा अविस्मरणीय ठेवा ठरावा, हीच मनोकामना. शुभेच्छुक माननीय श्री चंद्रकांत भाऊ नगराळे, अध्यक्ष, सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन, माजी सभापती तथा नगरसेवक, नवापूर नगर परिषद, स्वीकृत सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर, जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट.
दिवाळी आली, दिवाळी आली, दिवाळी आली, दिवाळी.